नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, अशात माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी पंतप्रधान narendermodi यांची कुटुंबियासह भेट घेतली, याचे फोटो माध्यमातून व्हायरल झाले आणि त्यासोबतच वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा महाराष्ट्रात चालू झाल्या. शिवराज पाटील चाकूरकर हे एक ज्येष्ठ विचारवंत राजकारणी आहेत, ज्याला की थिंक टँक म्हणावं अशा पद्धतीचे ते राजकारणी आहेत. आपण पाहतो की गेली 40-45 वर्षाच्या शिवराज पाटील चाकूरकर यांच्या राजकारणामध्ये ते इंदिरा गांधी, राजीव गांधी, काही काळ सोनिया गांधी यांचे अत्यंत निकटवर्तीय होते आणि ते गांधी परिवाराचे थिंक टँक अशा पद्धतीने काँग्रेस पक्षामध्ये त्यांचा वावर होता. पण गेली 10 वर्ष झाले शिवराज पाटील चाकूरकर हे राजकीय विजनवासात आहेत असं एक चित्र निर्माण झालं आहे. ते पंजाबचे राज्यपाल होते. राज्यपाल पदाचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर ते अक्षरशः आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या सक्रिय राजकारणापासून दूर आहेत. नव्हे तर त्यांना आजच्या काँग्रेस नेतृत्वानं अक्षरशः अस्पृश्य मानावं अशा पद्धतीने जाणीवपूर्वक दूर ठेवलं की काय अशी शंका निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण आज आहे. शिवराज पाटील चाकूरकर म्हटलं की फार पूर्वीपासून त्यांच्यावर एक टीका होती की शिवराज पाटील चाकूरकर बोलायला उठल्यानंतर ब्रह्मांडाचं बोलतात, अंतराळाचं बोलतात, विज्ञानाच्या संदर्भात आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आयडिया, कल्पना ते सतत मांडत असतात. अर्थात राजकारण करत असताना अशा सूचना, अशा कल्पना एखाद्या राजकारण्याला आल्याच पाहिजेत, तरच त्याचं मूर्त स्वरूपात पुढं अंमलबजावणी करता येईल. अशा पद्धतीचं एक राजकारणी म्हणून शिवराज पाटील चाकूरकर यांच्याकडे पाहिले जात आहे. चाकूरकर यांच्या या एवढ्या प्रदीर्घ राजकारणामध्ये त्यांनी मात्र आपलं संस्थान कधी बसवलं नाही, त्यांनी मेडिकल कॉलेज काढलं नाही, त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं नाही, त्यांनी साखर कारखाना काढला नाही किंवा खाजगी साखर कारखाना चालू केला नाही किंवा मोठा उद्योग केला नाही किंवा देशामध्ये परदेशामध्ये कुठं मोठमोठे प्लॉट घेतले किंवा रिसॉर्टसाठी काही जमिनी घेतल्या, अशा स्वरूपाचंही काही उदाहरण आज तरी समोर दिसत नाही. नुकतंच शिवराज पाटील चाकूरकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर, शैलेश पाटील चाकूरकर आदीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांनी भेट घेतली. आता या भेटीच्या संदर्भातही असं चर्चेला जातंय की शिवराज पाटील चाकूरकर यांनी नरेंद्र मोदी यांची भेट मागितली होती का, हाही प्रश्न आहे. कधी कधी असंही विचारलं जातंय की नाही तर नरेंद्र मोदी यांनीच शिवराज पाटील चाकूरकर यांना ग्रंथ उत्सवाच्या किंवा मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी निमंत्रण दिलं होतं असंही सांगितलं जातंय. त्याशिवाय नुकत्याच भाजपात गेलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी नरेंद्र मोदी आणि शिवराज पाटील चाकूरकर यांची भेट घडवून आणली असंही सांगितलं जातंय. पण यांची भेट कोणी घडवून आणली, यांची भेट कशी झाली, याही पेक्षा आज इथं एक महत्त्वाचं असं आहे की पंतप्रधान पदावर असलेल्या नरेंद्र मोदी यांनी आपला पूर्णपणे एक तास हा चाकूरकर कुटुंबियांना भेटण्यासाठी दिला. स्वतःच्या निवासस्थानी चाकूरकर कुटुंबियांना त्यांनी बोलावलं आणि या एक तासाच्या भेटीमध्ये कुटुंबासह तर काही मिनिट चर्चा झालीच झाली, पण 40 मिनिट ही चर्चा केवळ नरेंद्र मोदी आणि शिवराज पाटील चाकूरकर यांच्यातच झाली असं सांगण्यात येतंय. अर्थात या 40 मिनिटाच्या भेटीमध्ये त्यांनी आपल्या संसाराचं, मुलाबाळाचं, लेकराबाळाचं असं काही चर्चा केलीच नसणार. यांच्या समोर ही चर्चा आहे, देशासमोरचे प्रश्न निश्चित काय आहेत, काय केलं पाहिजे, कशात संशोधन केलं पाहिजे आदी स्वरूपाचं चर्चा झालेली असणार असं आपण गृहीत धरूया. गेल्या 10 वर्षामध्ये शिवराज पाटील चाकूरकर यांनी एक देशातील राजकारणातील एखाद्या उच्च पदस्थ राजकारण्याची भेट घेण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी. नरेंद्र मोदी हे 10 वर्षापूर्वी सत्तेवर आले, 14 मध्ये साधारणतः. त्यावेळी शिवराज पाटील चाकूरकर हे पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक होते. ते काँग्रेस सरकार नियुक्त असे राज्यपाल होते. पण पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर लागलीच काही राज्यपालांना आपले पद सोडून द्यावे लागले. पण शिवराज पाटील चाकूरकर असे एक एकमेव राज्यपाल होते की त्यांनी पंजाबच्या राज्यपाल पदाचा कार्यकाल पूर्ण केला. म्हणजे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान असताना किंवा भाजपा सरकार आल्यानंतर पूर्णपणे 18 महिने ते पंजाबचे राज्यपाल म्हणून राहिले. दरम्यान शिवराज पाटील चाकूरकर यांना 10 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वानं अक्षरशः दूर ठेवलं. या 10 वर्षामध्ये कधी त्यांना मीटिंगला बोलावलं आहे, कधी त्यांचा सल्ला घेतला आहे, त्यांना सन्मानाने एखाद्या मेळाव्याला बोलावलं आहे, असं कधीही झालं नाही. शिवराज पाटील हे पूर्णपणे अज्ञातवासात राहावे, विजनवासात राहावे अशा पद्धतीने ते राहिले. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीच्या दरम्यान शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र मानले जाणारे माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी भाजपात प्रवेश केला. एवढेच नव्हे तर शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी भाजपात प्रवेश केला. नव्हे तर Latur शहर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी आमदारकीची निवडणूक ही पक्षाच्या वतीने लढवली. आत्ता शिवराज पाटील चाकूरकर यांनी नरेंद्र मोदी यांची 1 तास भेट घेतली. या भेटीदरम्यान काँग्रेस पक्षांतर्गत काही नेते मंडळीकडून उलटसुलट चर्चाही चालू आहे. या वयात शिवराज पाटील चाकूरकर यांनी नरेंद्र मोदी यांची भेट घ्यायची का असे विचारलं जात आहे. पण आजच्या स्थितीमध्ये या देशामध्ये नरेंद्र मोदी म्हणजे एक शक्ती आहे आणि शिवराज पाटील म्हणजे एक युक्ती आहे. शिवराज पाटील सतत पुढचं बोलतात, संशोधनाचं बोलतात, अंतराळातील बोलतात किंवा नवे नवे शोध किंवा नवे उपाय काय योजले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आहे. म्हणजे ते एक थिंक टँक आहे. शिवराज पाटील म्हणजे एक युक्ती आहे, नरेंद्र मोदी म्हणजे शक्ती आहे आणि शक्ती आणि युक्तीचा मिलाप नुकताच झालेला आहे. याच्यातून निश्चितच देशासाठी नव्हे राज्यासाठी चांगलं काहीतरी निर्माण होणार आहे. आता शिवराज पाटील चाकूरकर आणि नरेंद्र मोदी यांची 1 तास भेट झाली, त्यातही 40 मिनिट हे दोघांतच भेट झाली. या भेटीपासनं अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या राजकारणाला तर ऊर्जा मिळणारच आहे, पण महाराष्ट्राच्या राजकारणाला देखील निश्चितच ऊर्जा मिळणार आहे. आज देशामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष एकमेकाची तोंडे पाहायला तयार नाहीत, एकमेकाशी बोलायलाही तयार नाहीत. आजच्या राजकारणामध्ये थिंक टँक म्हणून वावरणाऱ्या राजकारण्याची संख्या हे अक्षरशः बोटावर मोजणे इतकी झाली आहे. मग अशा वेळी एखाद्या शक्तीने एखाद्या युक्तिवान कार्यकर्त्याचा, नेत्यांचे विचार असं विचारविनिमय केला आणि एक येऊन निर्णय जर घेतले तर देशासाठी, राज्यासाठी, या मानवजातीसाठी निश्चितच काहीतरी चांगलं घडणार आहे.
या देशातील राजकारण्यांनी, एक शक्तिवान राजकारण्यांनी युक्तिवान अर्थात युक्ती असलेले, विचारवंत असलेले राजकारणी शिवराज पाटील चाकूरकर यांच्यासारखे जवळ आले तर काहीतरी चांगला परिणाम घडणार आहे. आम्हाला असं यात असं वाटतंय की विरोधी पक्षाचे जरी असले शिवराज पाटील चाकूरकर तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसचे थिंक टँक म्हणून ज्यांचा वावर आहे असे शिवराज पाटील चाकूरकर यांना जवळ घेतलेलं आहे. आणि ही एक काळाची गरज आहे. शक्ती आणि युक्ती यांनी एकत्र येऊन या देशासाठी काहीतरी चांगलं केलं तर समाजाचं किंवा राज्याचं, देशाचं कल्याणच होणार आहे. त्यांच्या या भेटीवरून अनेकदा राजकीय टीकाही होत आहे, पण त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. आणि हेही खरं आहे की नरेंद्र मोदी यांनी शिवराज पाटील यांच्यासारख्या थिंक टँकला जवळ केलेलं आहे. याचे परिणाम भविष्यात आपणास पाहायला मिळणारच आहेत. नमस्कार.
Audio Jungle.